जय शिवराय मित्रांनो, माझं नाव विजय आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सध्या मी आता माझ्या गावाला आलो आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये 3-4 दिवसासाठी गावाला आलो आहे. सध्या आमच्या गावाला चालू आहे यात्रेची तयारी. आमच्या गावात महादेवाचं मोठं मंदिर आहे ना, त्या मंदिराची मोठी एक यात्रा असते जी दरवर्षी भरवली जाते. तर ती यात्रा याही वर्षी आहे आणि ती काल आणि आजचा अशी 2 दिवस ती यात्रा असते. तर मी आजच गावाला आलो आहे आणि आजची जी यात्रा आहे ना, दुसऱ्या दिवशीची यात्रा, ही मेन यात्रा असते. तर आजच्या यात्रेला मी तुम्हाला सोबत घेऊन जाणार आहे. पूर्ण यात्रा मी तुम्हाला आज फिरवणार आहे. यात्रेमध्ये पाळणे वगैरे असं बरंच काही मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचसोबत गावामध्ये आमच्या ज्या कुस्त्या वगैरे होतात ना, त्या कुस्त्याही मी तुम्हाला दाखवणार आहे की कुस्त्या इथे कशा खेळल्या जातात आणि कसं काय होतं ते. तर या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी तुम्ही आजच्या व्हिडिओला पूर्ण एंडपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा. तर मी तुम्हाला आता डायरेक्ट घेऊन चालतो डायरेक्ट गावच्या यात्रेकडे. चला. गावच्या यात्रेची सुरुवात होते ती गावच्या मुख्य महादेवाच्या दर्शनाने. ह्या मंदिराचा इतिहास हा खूप जुना आणि इंटरेस्टिंग आहे. त्याबद्दल आपण नंतर मंदिराच्या पुजारीकडून जाणून घेणार आहोत. गावची ही यात्रा फक्त इथल्या गावकऱ्यांपुरतीच मर्यादित नाही, तर आजूबाजूच्या कितीतरी गावचे हजारो लोक इथे दरवर्षी यात्रेला येतात. गेल्याच वर्षी मंदिराचा कळसाचा कार्यक्रम आणि सुशोभीकरण करण्यात आलं. मंदिराच्या गाभाऱ्यात झुमर आणि काचेचं छान नक्षीकाम केलेलं दिसत होतं.
देवाचं दर्शन झाल्यानंतर मी निघालो यात्रेत फिरायला. गावची ही यात्रा तशी 2 दिवसाची असते आणि आज यात्रेचा दुसरा दिवस होता, त्यामुळे यात्रेत पंचक्रोशीतील लोक आलेली आणि त्यामुळेच गर्दीही तुडुंब होती. लहान मुलांच्या खेळण्यांपासून ते महिलांच्या मेकअपच्या सामानापर्यंत सगळं काही यात्रेतील दुकानात दिसत होतं. मित्रांनो, यात्रा म्हटलं की खायचे छान छान पदार्थ हे आलेच आणि त्यात आपल्याला आता काय काय बघायला मिळतंय ते आपण बघूया. खायच्या गोड पदार्थांपासून ते थंड आईस्क्रीमपर्यंत सगळं काही आपल्याला इथे बघायला मिळतं, ज्याचा आस्वाद मीही नंतर घेणारच होतो.
या ठिकाणी चिरंजीव
त्याचसोबत गावकऱ्यांनी यात्रेकरूंच्या पाणी पिण्याचीही उत्तम सोय केलेली, जी की एक खरंच महत्त्वाची बाब म्हणावी लागेल.
नियोजन समिती आभारी आहे. देवाचे अनेक आशीर्वाद सर्व देणगीदात्यांना, सर्व भाविक भक्तांना, सर्व अन्नदान करणारे पाणी.
गावच्या प्रौढ आणि युवा मंडळीकडून प्रत्येक गोष्टीचं व्यवस्थापन पाहिलं जात होतं, जेणेकरून यात्रेत कोणाचीही गैरसोय होऊ नये. यात्रेत लहान मुलांना खेळण्याकरिता आकाश पाळणे, ट्रॅम्पोलिन टॉय असे बरेच खेळणे आणण्यात आलेले.
आम्ही इकडे बघा. हो हो हो, बस बस बस, माझ्या अंगावर नको आता. हां ओके, बस बस, नाही नाही, बस बस, मी त्याचा शॉर्ट घेईन बरोबर. त्याचसोबत घोड्यांच्या स्वारीचा सुद्धा लहान मुलं आनंद घेताना इथे दिसत होते. गावकऱ्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात यात्रेत येणाऱ्या यात्रेकरूंच्या प्रसादाची जी सोय केलेली त्याबद्दल गावकऱ्यांचे आणि समस्त पंचायत समितीचे कौतुकच केले पाहिजे. यात्रा बघून झाल्यानंतर मी निघालो गावची कुस्ती बघायला, जिथे अनेक गावातील नामांकित पैलवान येऊन आपली हजेरी लावत होते आणि कुस्तीचा आनंद घेत होते. आणि या कुस्त्या 100-200 रुपयांपासून ते तब्बल 5,000 ते 10,000 पर्यंतच्या असतात, ज्यात लहान मुलेही सहभाग घेताना दिसत होते.
त्यांनी सांगायला माती टाकून बेजार होऊ नका म्हणून लोकाला बघायसारखी कुस्ती खेळा.
प्रदीप काळे बोरगाव 5100ची कुस्ती. भरत कराड रामेश्वर 5001.
शेवटची. नाही नाही नाही.
अंग फुवाच्या टायमाला डबड वाजवायची. आता नाही, आता शांत बसून बघायचं.
जे नीळकंठेश्वर कोष्टागावातलं मंदिर आहे ना, तर ह्या मंदिराचे जे मुख्य पुजारी आहेत ना, आता मी त्यांच्यासोबत उभा आहे आणि मी त्यांना आता मंदिराचा इतिहास इतिहासाबद्दल विचारणार आहे की मंदिराचा इतिहास काय आणि अजून काय काय आपल्याला मंदिराबद्दल, या यात्रेबद्दल आपण जाणून घेऊ शकतो ते. तर तुमचं पूर्ण नाव सांगा आधी मला.
माझं नाव शिवप्पा गुरुलिंग मठपती, नीलकंठेश्वर मंदिराचे आम्ही पुजारी.
हं,
गेले अनेक पिढ्या या ठिकाणी आमचे वडील, आजोबा, पणजोबा या ठिकाणी पुजारी म्हणून पूजा अनादिकालापासून इथं पूजा करत आलेले आहेत.
हं,
आणि ह्या मंदिराचा इतिहास म्हटलं तर प्रभू रामचंद्र ज्यावेळी दंडकारण्यामध्ये फिरत होते, प्रभू रामचंद्र हे दिवसामधून 3 वेळा पूजा करत होते.
हं, हं.
त्यावेळी त्यामधलीच एक पूजा म्हणून प्रभू रामचंद्राने इथं लिंगस्थापना करून त्यांच्या हस्ते या ठिकाणी ह्या मंदिराचा पिंडस्थापना झाली, असा पूर्वीपासून इतिहास आहे.
स्थापना. अच्छा. आणि मी एक बघितलं, मंदिराच्या बाहेर आहेत ना मोठमोठ्या घंट्या लावलेल्या आलेल्या, तर त्यामागचं कारण काय आणि लोकांनी एवढ्या मोठमोठ्या घंट्या आणून का तिकडे लावल्या, त्यामागचं विशेष कारण काय?
हे नीलकंठेश्वर मंदिर म्हणजे एक जागृत देवस्थान असून अनादिकालापासून ह्या पंचक्रोशीतील लहानेवाडी, दिवेगाव, सुकणी, माकेगाव, रामवाडी, सुकणी, कांदेवाडी, भतनवाडी अशा अनेक गावातून व बाहेरूनसुद्धा बरेच लांब लांबून भक्तगण या ठिकाणी श्रद्धेने, भक्तिभावाने एखादी नवस करून, नवस म्हणजे एखादे माझं काहीतरी होऊ दे, मला एखादी यश मिळू दे म्हणून एखादी नवस करतात.
अच्छा. हं, हं, हं.
नवसाच्या माध्यमातनं मग ही घंटा बोललेली असते की बाबा मला ही असं असं मूल झाल्यानंतर मी घंटा बांधेल.
अच्छा.
मग त्या दृष्टिकोनातून त्यांनी त्यांच्या ह्याच्यातनं घंटी बांधलेली असते, म्हणजे नवसाची घंटी असते. घंटीच नाही तर हां नवस पूर्ण झाल्यानंतर मग घंटी बांधली जाते.
अच्छा, त्यांचा नवस पूर्ण झाला तर ती घंटा. हां, कारण की मी अशा बघितल्या बाहेर खूप साऱ्या घंट्या लावल्यात. त्याचसमोर तुम्ही बघताल ना तर इथेही खूप साऱ्या घंट्या लावलेल्या आलेल्या आहेत. तर त्याचं कारण तेच आहे की ज्याची ज्याची इच्छा पूर्ण झाली आहे ना, तर ज्यांनी भगवानकडे काहीतरी मागितलं आणि त्याला जे भगवानकडून मिळालं आहे, यशप्राप्ती जे काय हवं आहे त्याला ते मिळालं, तर त्यांनी एक, हां, त्यामुळे त्यांनी ते देवाला एक हे म्हणून, मंदिराला एक हे देणगी म्हणून त्यांनी देणगी स्वरूपात हे देण्यात आलेलं आहे.
हां हां हो सर, सर यशप्राप्ती मिळाली. हां, त्याच्या माध्यमातून हे इच्छापूर्ती म्हणून एक हां हो दिलेली आहे. हां,
हां, आणि ही जी महादेवाची यात्रा आहे ना, ही जी आपल्या कोष्टगावातली यात्रा होती, ती किती वर्षांपासून होते?
हे यात्रेचं स्वरूप म्हटलं तर गेले अनेक अनादिकालापासून आहे, पण परंतु या सध्याच्या काळामध्ये गर्दी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे.
हं,
श्रद्धेचे ठिकाण आहे व पंचक्रोशीमधून घरोघरचे माणसं या ठिकाणी अतिशय श्रद्धापूर्वक भक्तिभावाने यात्रेसाठी येतात.
हं.
आणि ही यात्रा चैत्र महिन्यामध्ये पौर्णिमा झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी दरवर्षी होते.
अच्छा. मग जेव्हा महाशिवरात्री येते तेव्हा महापूजा वगैरे पण इकडे घेतल्या जाते असं मी ऐकलं.
हां, ते महापूजा म्हणजे नागिलीचे पानं असतात आणि त्या पानानं पूजा मांडली जाते.
हं, हं,
आणि ते पण नवसामधूनच असते की प्रत्येकाने एक माझ्या मुलाला नोकरी लागावी, माझ्या मुलं आजारपण झालेलं आजारपण कमी व्हावं, असे अनेक प्रश्न घेऊन या ठिकाणी येतात.
हां, हं,
आणि देव त्यांच्या भक्तीला, त्यांच्या भोळ्या भक्तीमधून प्रसन्न होतात आणि प्रसन्न होऊन त्यांची इच्छा पूर्ण झाल्यानंतर महापूजा म्हणा किंवा अभिषेक म्हणा किंवा साखर वाटाचा कार्यक्रम म्हणा, खडीसाखर वाटायचा कार्यक्रम म्हणा, असे विविध देवाला नवस करतात आणि ते इच्छा पूर्ण झाल्यानंतर ते इथं आणून देतात, ते पूजा करतात.
हं, हं, हं. अच्छा.
त्याचा माध्यम असं आहे.
अच्छा.
हे देवस्थान हे एक कोष्टगावचं देवस्थान नसून हे आजूबाजूचे जे चहूबाजूचे जे खेडे आहेत, पंचक्रोशीतील जे खेडे आहेत, त्या खेड्यांचं एक श्रद्धास्थान आहे.
यांनाच. हं. पंचक्रोशी. हं. हं.
आणि गावामध्ये असल्यामुळं मुख्य कोष्टगाव हे गाव त्यामध्ये नावाजलं जातं, म्हणून कोष्टगावचा मान त्या ठिकाणी मिळतो.
अच्छा.
परंतु या देवापाशी नीलकंठेश्वराला पंचक्रोशीतील सर्व भक्त दरवर्षी यात्रेला, श्रावण महिन्यामध्ये, शिवरात्रीला, दर सोमवारी असे नित्यनेमाने येत असतात.
हं. हं. आणि मी बघितलं की लोक पुणे, मुंबई अशा वेगवेगळ्या मोठमोठ्या शहरातून पण लोक इथे आपली म्हणजे देवासाठी येतात. इथे मंदिराचं पहिलं जे स्ट्रक्चर होतं, पहिले एकदम मंदिर खूप साधंसुधं मंदिर होतं.
पत्र्याचं होतं, हो हो, साधं साधं होतं, हो,
पण नंतर जसं जसं मंदिराची ख्याती इकडे तिकडे पसरायला लागली, तसतसं लोकांची गर्दी आणि मंदिराची डागडुगपणा जे आहे ना, ते सगळं नीट करण्यात आलं.
वाढ हो, वाढलं गेलं, वाढला, हां, हो हो हो,
मंदिराला अजून प्रसिद्धी मिळाली, लोकं मोठ्या प्रमाणात यायला लागली, देणगी द्यायला लागली आणि मंदिर अजून छान व्हायला लागलं.
छान, हो हो हो.
हां.
त्यामध्ये गावातील नागरिक तसेच पंचक्रोशीतील नागरिक व या ठिकाणची पंचकमिटी यांचंही यामध्ये मोठं मोलाचं योगदान आहे.
हां. हं. हं.
त्यामुळं हे जे भावी भक्तांनी जी काय दान स्वरूपामध्ये, पैशाच्या स्वरूपामध्ये काय दिलेलं असतं त्याचं योग्य नियोजन केल्यामुळं या ठिकाणी नियोजन व्यवस्थित होत आहे.
हं. बघा मित्रांनो, हे बघा, हेच आजचे जे आपले पुजारी ज्यांनी मंदिराबद्दल इतकी छान माहिती दिली आणि यांच्याकडून आज बरंच काय आपल्या मंदिराबद्दल, कोष्टगावच्या मंदिराबद्दल आपल्याला जाणायला मिळालं. तसं ते बघा, हे एक आहे प्रशांत भाऊ, हे पण मंदिराचेच पुजारी आहेत.
त्यांची बाजू
हे तुम्ही छोटे भाऊ, हे मोठे भाऊ आहेत, हे छोटे भाऊ आहेत.
ती, हां, मी मोठा आहे, ती छोटा आहे.
हे दोन्ही आहेत ना, भाऊ आहेत ना, ते मंदिराची पूजा वगैरे सगळं काही बघतात. आणि खूप छान वाटलं ही आजची जी यात्रा बघून, पूर्ण यात्रा शूट केली.
हो, येस,
परत तिकडे जी कुस्ती भरते त्या कुस्तीबद्दल जरा थोडंसं सांगा ना मला.
हां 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 हां. कारण गावोगावी कुस्त्याचे फड आहेत, परंतु आपल्या कोष्टगावची एक अशी ख्याती आहे की गेले अनेक वर्ष कोष्टगावची कुस्ती ही प्रसिद्ध आहे आणि फड अद्यापर्यंत चालवत आलेले आहेत आपले भावी भक्त.
हं. हां.
आणि मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ 5 ते 10 हजारापर्यंतच्या शेवटच्या कुस्त्या होतात.
हं.
अशी दरवर्षी मोठ्या प्रमाणात अनेक गावचे चांगले पैलवान या ठिकाणी हजेरी द्यायला लावतात व कुस्त्याही खेळतात, आनंदाने कुस्त्या खेळतात.
हं. हं.
त्यामध्ये अनेक वर्षापासून हे कुस्त्या भरत आहेत.
हं. त्यामुळे कुस्त्यांसाठी आपलं गाव वेगळं त्या बाबतीत ओळखलं जातं.
हो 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 हो, ओळख, हो
आपले जे गावचे पुजारी आहेत त्यांच्याकडून बरंच काही मंदिराबद्दल जाणायला घेतलं. तर तुमचे धन्यवाद. तुम्ही इतका वेळ दिला तुमचा आणि मला इतकं काही मंदिराबद्दल चांगली चांगली यात्रेबद्दल माहिती सांगितली, त्याबद्दल तुम्हाला दोघांचे धन्यवाद.
हो, धन्यवाद. ओके, धन्यवाद, धन्यवाद.
तर बघा, हे जे गावकरी आहे ना, ते हे कोष्टगावचेच आहेत, कोष्टगावचेच
माकी गाव,
माके हां,
आहेत,
माकी गाव.
कोष्टागावच्या जवळचे हां.
कोष्टगावचेच आहेत. आणि हे आता हे आपल्याला त्यांचा अनुभव सांगतील की इकडचा कोष्टगावचा किंवा यात्रेचा त्यांचा जो काही अनुभव आहे ना, त्याच्याबद्दल ते आपल्याला थोडा बहुत सांगतील की त्यांचा या कोष्टगावचा अनुभव कसा आहे, यात्रेचा अनुभव कसा आहे, हे सगळं सांग.
हां, हे बऱ्याच वर्षांना आमच्या लहानपणापासून यात्रा आम्ही पाहतो. पूर्वीपासून फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फार 10-15 गावचे लोक या ठिकाणी येतात. जिथपर्यंत निळकंठेश्वराची माहिती आहे या देवस्थानाची तिथपर्यंतचे लोक येतात. 2 दिवस या ठिकाणी कुस्तीचा फड होतो. यामध्ये मोठमोठे 5-5 हजारापर्यंतचे पैलवान कुस्ती करतात. असं इथं जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी जर कोणी काही बोललं या देवाला तरी या ठिकाणचं देव त्यांना प्रसन्न होऊन अनेक ठिकाणचे लोक या ठिकाणी आपले नवस या यात्रेमध्ये फेडायला येतात. सगळ्या लोकांना म्हणजे हा निळकंठेश्वर प्रसन्न होणारा पावणारा हा एकमेव असा या जवळजवळ 25-30 या खेड्यामध्ये या ठिकाणी असं प्रसिद्ध असं ठिकाण आहे. आणि योग्य ते, कारण कुठल्याही गावाच्या जवळ नाही, कारण हे एका नदीच्या काठावर म्हणजे गावापासून दूर असलेलं एकदम शांत आणि रम्य ठिकाण आहे अशा प्रकारचं. कारण या ठिकाणी येणारा माणूस जरी कितीही दुःखी असला, कधीही चिंताग्रस्त असला तरी या ठिकाणी सुख समाधानानं प्रसन्न होऊन तो आपल्या घरी जातो. अशा प्रकारचं हे देवस्थान आहे.
आणि मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि गावकऱ्यांनो, जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र.